नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यामध्ये पुन्हा एकदा आपली राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. मित्रांनो, आपली ही जी राजस्थानी बोकडांची गाडी आहे ही दर गुरुवारी येते, तरीही तुम्ही बुधवारी अकरा बारा वाजेच्या सुमारास फोन करून विचारणं गरजेचं आहे, कारण की कदाचित काही कारणास्तव कॅन्सल वगैरे झालं तर ते देखील तुम्हाला सांगण्यात येईल. त्यासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, आपली गाडी ही धुळ्यामध्ये येत असते. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, जो नाशिकपासून दीडशे, संभाजीनगरपासून दीडशे, जळगावपासून शंभर किलोमीटर अंतरावर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकता, समोर जो इंदोर आग्रा हायवे तुम्हाला बघायला भेटेल, बॉम्बे टू आग्रा हायवे आहे, तो तुम्हाला बघायला भेटेल आणि त्या हायवेच्या किनारी आपण हा टोटल माल उतरवत असतो. तर आपल्यापाशी मित्रांनो तुम्हाला जी राजस्थानी ब्रीडमध्ये जी नसल बघायला भेटणार आहे ती सिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा अशा चार प्रकारच्या जाती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. दर आठवड्याला आपल्यापाशी टोटल दोनशे, अडीचशे, तीनशे जसं आपलं टोकन आलं तर टोकननुसार आपण ऑर्डर मागवत असतो किंवा जसे कॉल्स वगैरे त्यानुसार आपण माल वगैरे हा टोटल मागवत असतो. आपल्यापाशी जे बोकड असतात ते तीन महिन्यापासून तर पाच साडेपाच महिन्यापर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटतील. किलोचा जर व अंदाज घ्यायचा म्हटला तर बारा तेरा किलोपासून तर अठरा वीस किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड घ्यायला भेटतील. आणि जे किंमत असणार आहे ती पाच हजारापासून तर साडेसात हजारापर्यंत तुम्हाला ही किंमत घ्यायला भेटणार आहे. याच्यामध्ये शे दोनशे इकडे तिकडे करून आपण सौदा हा शंभर टक्के घडवतो म्हणजे घडवतो. आता हा जो टोटल तुम्ही क्वालिटी पाहताय ही क्वालिटी मागच्या आठवड्याची विकली गेलेली क्वालिटी आहे. बरेच लोक सांगतात की आकाश दादा आम्हाला आत्ता जो माल खरेदी केला त्याचा व्हिडिओ आहे का? तर मित्रांनो, खरेदी केलेला मालचा व्हिडिओ नसतो, कारण की अवघ्या पाच सहा घंट्यामध्ये एवढा टोटल माल खरेदी करावा लागतो. दोनशे अडीचशे जे नग असतात, त्याच्यामुळे खरेदीसाठी आणि शूटिंगसाठी म्हणजे खरेदी करताना शूटिंगसाठी टाईम नसतो. त्याच्यामुळे आपण ही जी क्वालिटी दाखवतोय ही तुम्हाला मागच्या गुरुवारी जी गाडी आली होती सव्वीस तारखेची, ही क्वालिटी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुम्हाला अंदाजा लागेल की आपल्यापाशी ह्याच क्वालिटीचे बोकड तुम्हाला घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकतात. तर गाडी ही धुळ्यामध्ये येणार आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. सगळ्यात महत्त्वाचं अजून तुम्ही बरेचदा सांगतात गाडी इकडे येते का, गाडी तिकडे येते का, धुळे सोडून कुठंच गाडी येत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला कितीही न घेऊ द्या, पन्नास घ्या शंभर घ्या, तुम्हाला धुळ्यातच यावं लागलं. तर हे बघा पब्लिक तुम्ही पाहता टोटल तुम्हाला गाड्या दाखवल्या, या गाड्या ह्या सकाळीच्या सात ते आठच्या सुमाराच्या गाड्या तुम्हाला दा बघायला भेटत आहे. त्याच्यानंतर नऊ साडेनऊपर्यंत टोटल माल आपला दहा वाजेपर्यंत विकला गेला होता. अशी गर्दी असते. म्हणून आपण काय करतो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल बोकड तर डायरेक्ट तुम्ही धुळ्यामध्ये यावं लागेल. तुम्ही कितीही बोकड घ्या, आपण ऑनलाईन बोकड पाठवत नाही. ऑनलाईनमध्ये नजरबंदीसारखा खेळ होऊन जातो, मोबाईलमध्ये दिसतं काही आणि ॲक्च्युअलमध्ये राहतं काही, त्याच्यामुळे आपण असं काम करत नाही. तुम्ही पन्नास घ्या शंभर घ्या. आता आपल्याकडे दोन दोनदा कस्टमर आले, त्यांनी पहिल्यांदा घेऊन गेले, त्यांना भरोसा वाटला, विश्वास वाटला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आम आम्हाला डायरेक्ट गाडी भरून पाठवून द्या. तर मित्रांनो आपण तसं करत नाही.
आपण त्यांना जिथं बोलवतो, तुम्ही आता इथं आता दुसऱ्यांदा आले, आता यांना पण आपण इथं बोलवलं दुसऱ्यांदा की तुम्ही येऊन जा आणि तुमच्या हाताने नग काढा. आता बघा यांनी इथं पण छत्तीस नग आपल्यापासून यांनी पाच हजार पाचशे प्रमाणे घेतले. टोटली जर ॲव्हरेज बघायचं म्हटलं तर पाच हजार पाचशेपासून तर सहा हजारपर्यंत तुम्हाला चांगला चांगला बोकड घ्यायला भेटतो, जो बोकड पालनासाठी चांगला असतो. बऱ्याच जणांना थोडा मोठा पाहिजे असतो, बऱ्याच जणांना थोडा बारीक पाहिजे असतात. बारीक पण असतात, पण आपण ते बारीक बोकड असं शो करत नाही, दाखवत नाही. आता हे आता जालन्यावरून आले होते, जालन्यावरचं कस्टमर त्यांनी हे पण टोकनवरून आले होते. म्हणजे मागच्या गाडीत जे बऱ्याचपैकी कस्टमर टोकनचं होतं. आता इंस्टाग्रामवरती बरेच लोक आपले रील पाहतात, त्यांना माहिती नाही की टोकन काय आहे नेमकं. जे यूट्यूबवरती नेहमी रील पाहत असतात त्यांना माहिती आहे टोकन काय. तर म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्रपरिवार असतील, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, तर सगळ्यांना हा व्हिडिओ पुढे पाठवा. म्हणजे तुम्हाला आता हे सेंधवाकडचे होते तर असतात दोन दोन पाच पाचशे पण गिरायक असतात, पट्टीवाले पण असतात. पट्टीसाठी आपल्याकडे चांगल्या रेटमध्ये पट्टी भेटते आणि आत्तापर्यंत जेवढेही कस्टमर आलेले आहेत आपण एकही कस्टमर नाराज न करता पाठवतो. असतात एक दोन कस्टमर जे व्यवहारामध्ये थोडाफार किचकिच चालू असतं, असो किचकिच व्हायलाच पाहिजे थोडंफार, कारण की तुम्हालाही दोन पैसे वाचले पाहिजे, व्यापाऱ्याला दोन पैसे वाचले पाहिजेत, है ना. तर या गोष्टी घडत असतात. तर पण सहजासहज एवढं किचकिच आपल्या इथं होत नाही. आपण दोन टप्प्यामध्ये सांगून देतो की असं असं होईल, कारण की भरपूर कस्टमर असताना आपल्याला संपूर्ण कस्टमर हे अवघ्या दोन तीन तासामध्ये पूर्ण कस्टमर पास करावं लागतं, पूर्ण कस्टमरांना माल द्यावा लागतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता अशी क्वालिटी आपल्यापाशी येत असते. हे बघा आता हे जे बोकड आलेले आहेत, ही जशी पण गाडी उतरली सकाळी सात वाजता, तर उतरता उतरता सगळ्यात अगोदर आपण टोकनवाले जे कस्टमर आहे आपण त्यांना माल बांधायला लावतो. मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण टोकनवाल्यांचा विचार करतो, ज्यांचं टोकन आहे त्यांना अगोदर माल देण्यास प्राधान्य असते. नंतर म्हणजे अचानक आलेलं असतं त्यांना आपण माल देत असतो, कारण की टोकनवाल्यांनी आपल्याला दोन चार दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर टोकन टाकलेलं असतं काही ना काही दोन हजार पाच हजार, तर मग त्याच्यामुळे अगोदर आपण त्यांचा विचार करत असतो. तुम्ही बघू शकतात हा टोटल क्वालिटी. जर तुम्हाला टोकन टाकायचं असेल तुम्ही टोकन टाकून देखील खरेदी वगैरे करू शकतात. टोटल अडीचशे नग आले होते, अडीचशेचे अडीचशे नग विकले गेले आहेत. माग त्याच्या मागच्या गुरुवारी एकोणीस तारखेचा गुरुवार होता, त्यावेळी दीडशे माल आला होता, दीडशे दीडशे टोटल विकला गेला. मित्रांनो एवढं कस्टमर काय येतोय, कारण की आपल्यापाशी स्वस्तात मस्त हे फक्त धुळ्यामध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. कुठल्याही प्रकारचं किचकिच नाही, काही नाही. समजा तुम्ही जे टोकन टाकताय, तुम्ही घ्यायला आले, तुम्ही सौद्यामध्ये बसले नाही किंवा तुम्हाला माल आवडला नाही, तुमचं टोकन तुम्हाला जागेवरती वापस दिलं जातं. त्याच्यात कुठल्याही आपण दोन कस्टमरांचे टोकन वापस देखील केलेले आहेत. एकचं इथे येऊन केलेलं आहे आणि एकचं तिथूनच कॅन्सल झालं होतं, तर आपण त्यांना वापस करून दिलं होतं. टोकन टाकायची जी मुदत असते ती शुक्रवारपासून तर मंगळवारपर्यंत असते आणि कॅन्सलेशन तुम्हाला शुक्रवार तर मंगळवारच्या दरम्यानच करावं लागते. बुधवारी कॅन्सल होऊ शकत नाही आणि जर तशा वेळेस मग तुमचं टोकन हे बाद होतं, हे तुम्हाला अगोदर सांगणं आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर देखील तुम्हाला कॉल करून विचारू शकता. पण प्लीज ज्यांना आत्ता घ्यायचं असेल त्यांनीच कॉल करा. ज्यांना दोन महिन्यानंतर, दिवाळीनंतर, पाच महिन्यानंतर असं घ्यायचं असेल त्यांनी त्या त्यावेळेस कॉल करा. त्या त्यावेळेसची तशी तशी अपडेट तुम्हाला देण्यात येईल. आपल्यापाशी शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा अशा चार प्रकारच्या जाती तुम्हाला घ्यायला भेटतील. राजस्थानची ब्रीड आहे जी हाईट, वेट ह्या गोष्टी चांगल्या करत असते. तुम्ही पाहता एवढं कस्टमर आपल्यापाशी आलेले आहे. अजून आपल्या चॅनलवरती जावा किंवा ह्या व्हिडिओच्या यालाच लिंक दिलेली आहे मागच्या गुरुवारची, कसा भाव रेट झाला, कसे कसे कस्टमर आले होते. आता मला शूटिंगसोबत सौदे पण करावं लागतं, त्याच्यामुळे काही सौदे शूट होतात, काही सौदे शूट होत नाही. धन्यवाद.